मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपण पाहूयात जून महिन्यातील 12 राशींचे भविष्य काय आहे. तर मित्रांनो, जून महिना हा पावसाळी महिना आहे, वर्षा ऋतूचा असा हा सुंदर महिना आहे. तर आपण पाहूयात की शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि ओव्हरऑल आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने आपली जी स्वतःची रास आहे त्या राशीला आता भविष्य काय. हे भविष्य साधारणतः राशीनुसार कॅल्क्युलेशन केलेलं असतं, त्यामुळे तंतोतंतच लागू होतं असं नाही, पण याचे पॅरामीटर्स थोडेफार आपल्याशी जुळतात आणि आपल्याला काही अलर्ट्स देतात की आपलं चांगलं वाईट आणि पुढच्या संभाव्य धोके असतील तर त्याच्या दृष्टीने देखील आपल्याला सूचना मिळते. या भविष्यामध्ये राशीचं भविष्य आणि छोटेसे उपायसुद्धा मी देणार आहे. तर पहिल्यांदा पाहूया 12 राशीमधली जी पहिली मेष रास आहे त्याला हे 2025चा जून महिना कसा जाईल. मेष रास, व्यावसायिक स्थिती चांगली राहील, नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीबरोबर वादाचे प्रसंग किंवा संततीला आरोग्याच्या तक्रारी होण्याची शक्यता थोडी जास्त असू शकते, त्यामुळे काळजी घेणं हे आपल्या हातात आहे, काळजी न करणं हेही आपल्या हातात आहे. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. वाहन जपून चालवावे. उष्णतेच्या विकारामुळे काळजी घ्यावी, कारण सध्या मेष राशीला साडेसातीसुद्धा आहे. म्हणजे साडेसातीचे पहिले 2.5 वर्ष हे थोडे त्रासदायक असतात, त्यामुळे सुद्धा आहे. सरकारी कामात काही अडचणी येतील, प्रवासामध्ये थोडे अडचणी येतील आणि तरीसुद्धा मित्रांची ग्रहांची रास चांगली आहे. तुम्हाला गणपतीची, दुर्गेची उपासना करणं अतिशय लाभदायी ठरेल. यानंतर राशीचक्रामधली जी दुसरी रास आहे ती रास आहे वृषभ. त्याचा स्वामी आहे शुक्र आणि वृषभ रास जी आहे त्याचं जे चिन्ह आहे ते बैल आहे. कौटुंबिक वादाचे प्रसंग या जून महिन्यामध्ये होऊ शकतात. मेन म्हणजे जुन्या प्रॉपर्टीवरून वादही होऊ शकतात. संततीच्या बाबतीत जरा चिंता निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यशही मिळेल. जोडीदाराच्या वागण्याचा थोडा त्रास तुम्हाला या महिन्यात जाणवू शकतो. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांशी वाद होण्याची शक्यता जास्त आहे. सरकारी कामामध्ये अडचणी येतील. प्रवासामधून कामे बरीचशी यशस्वी होतील. म्हणजे या महिन्यात तुम्हाला प्रवास जास्त करावा लागतो असं वाटतं. वृषभ रास ही शुक्राची असल्यामुळे आपल्याला शुक्रदेवतेची जी स्वामी आहे, महालक्ष्मी आहे, विष्णू आणि लक्ष्मी आहे, लक्ष्मी व्यंकटेश आहे, यांची उपासना करणं, मंत्रजप करणं अतिशय लाभदायी आहे. यानंतर मिथुन रास, याचं जे चिन्ह आहे ते दोन व्यक्ती एकत्र असणार आहे. मिथुन रास स्त्री आणि पुरुष यांचं एकत्र चिन्ह असणारी ही मिथुन रास, राशीचा स्वामी आहे बुध. ही द्विस्वभावी रास आहे असं म्हटले जाते.
या मिथुन राशीला आता 2025चा जो जून महिना आहे तो व्यावसायिक प्राप्तीसाठी चांगला जाईल. नोकरीमध्ये मनाविरुद्ध तडकाफडकी घटनासुद्धा घडतील. संततीच्या वैवाहिक जीवनात अडचणी येण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना परिश्रम करावे लागतात. आईवडिलांच्या बाबतीत थोडी चिंता राहील, पण आरोग्याच्या दृष्टीने काळजी घेतली तर हे अतिशय तुम्हाला किरकोळ गोष्ट आहे. वैयक्तिक कामात अडचणी येऊ नये यासाठी विष्णू उपासना करा. तब्येतीच्या तक्रारी म्हणजे जरा पोटाच्या तक्रारी जपा. तुम्ही जर कलाकार असाल तर खूप चांगल्या संधी तुम्हाला आता उपलब्ध आहेत, त्याचा फायदा घ्या. भावंडांच्या बाबतीत काही अनपेक्षित घटना चांगल्या वाईट घडतील तर तुम्ही थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. विष्णू उपासना, ओम विष्णवे नमः असा जप करणं आपल्यासाठी अतिशय फायदेशीर. आता राशी भविष्यामध्ये कर्क रास जी आहे ती चौथी रास. याचा स्वामी जो आहे तो चंद्र आहे आणि याचा जो चिन्ह आहे ते एका खेकड्याप्रमाणे आहे, विंचूप्रमाणे आहे. नोकरदारांना पूर्वार्ध चांगला राहील. व्यवसाय आर्थिक नियोजनात बाधा येऊ शकते. आईवडिलांच्या प्रकृतीच्या तक्रारी तुम्हाला दिसतील. संततीच्या वागण्यामुळे मनस्तापचे प्रसंग येऊ शकतात. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यशसुद्धा मिळेल. उत्तरार्ध आर्थिक समस्या सोडवेल, म्हणजे उत्तरार्धामध्ये आर्थिक समस्या हळूहळू सुटतील. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. वाहने जरा जपून चालवा. मनाविरुद्ध प्रवास करावा लागतो किंवा करू शकता. यानंतर राशीचक्रामधली जी पाचवी रास आहे सिंह रास, अग्नितत्वाची रास आहे. याचा सिम्बॉल सिंह आहे. राशी स्वामी हा रवी आहे, म्हणजे सूर्य आहे. व्यावसायिक बाबतीत आवक चांगली राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांची साथ राहील. कुटुंबात ज्येष्ठांशी वादाचे प्रसंग येतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक बाबीतून यश मिळू शकेल. वैयक्तिक कामात अडचणी येतील. हृदयविकार असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. स्थावर संबंधी कायदेशीर अडचणी येऊ शकतात. तुम्हाला गुरुची उपासना करणं या महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. ओम सूर्याय नमः असाही जप तुम्ही करू शकता. यानंतर राशीचक्रातली जी पुढची रास आहे सहावी रास कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि सिम्बॉल आहे कन्या, म्हणजे एखादी मुलगी. व्यावसायिक प्राप्ती तुम्हाला यंदा चांगली राहणार आहे. नोकरदारांना महिना खडतर राहील. संततीच्या बाबतीत काही अडचणी येण्याची शक्यता आहे. जोडीदारांकडून सहकार्य मिळणार नाही. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. अचानक कर्ज काढण्याचे प्रसंग येतील. सरकारी कामात प्रयत्नांनी यश मिळेल. इतरांच्या भानगडीत लक्ष देऊ नकात. आपण जर गणपतीची उपासना केली तर आपल्याला अतिशय फायदेशीर राहील.
यानंतर जून महिन्यामध्ये आपण सातवी रास जी आहे ती आहे तूळ रास. याचा जो स्वामी आहे तो शुक्र आहे राशीचा आणि सिम्बॉल जो आहे तो तराजू आहे. संततीला कायदेशीर प्रकरणातून त्रास होऊ शकतो. तब्येतीच्या तक्रारीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. विद्यार्थ्यांना खूप परिश्रम घ्यावे लागतील. जोडीदाराला अपघात भयसुद्धा राहू शकते. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढेल. व्यवसायात प्राप्तीचे प्रमाण घटत जाईल. सरकारी कामात अडचणी येतील. मित्रांशी तीव्र स्वरूपाचे वाद होतील. तुम्हाला दत्तगुरूंची उपासना ही अतिशय फायदेशीर ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ असाही जप करू शकता किंवा ओम राम दत्तात्रय नमः असाही जप तुम्ही करू शकता. यानंतर आहे आठवी रास वृश्चिक रास. याचा जो सिम्बॉल आहे तो विंचू आहे. धाडसी निर्णयातून लाभ मिळतील. नक्षत्राच्या वृश्चिक राशीचा जो स्वामी आहे तो मंगळ आहे. लाभ मिळतील. नोकरीमध्ये कायदेशीर चौकटीत राहावे लागेल. वडीलधाऱ्यांच्या प्रकृतीची थोडी काळजी घ्यावी लागेल. जोडीदाराला चांगल्या संधी येतील. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्यावेत. राहत्या जागेविषयी समस्या निर्माण होतील. सरकारी कामे शक्यतो टाळावीत. शेजाऱ्यांपासून पूर्ण अलिप्त राहावे. तुम्हाला गणपतीची उपासना ही अतिशय फायदेशीर राहील. यानंतरनं जी राशीचक्रातली महत्त्वाची रास आहे ती धनुरास आहे, नववी रास आहे. त्याचा जो सिम्बॉल आहे तो घोड्याचा आहे आणि अर्धा आहे तो एका मनुष्याचा आहे. याचा जो स्वामी आहे तो गुरु आहे धनुराशीचा. उद्योग व्यवसायामध्ये चांगली प्राप्ती राहील. नोकरीमध्ये पूर्वार्ध चांगला राहील. भावंडामुळे मनस्तापाचे प्रसंग येतील. संततीच्या बाबतीत तीव्र अडचणी. विद्यार्थ्यांना अति आत्मविश्वास धोकादायक ठरेल. भावंडांच्या बाबतीत चिंता निर्माण करणारा होईल. कौटुंबिक वातावरण तणावाचे राहील. प्रवासात अडचणी येतील. तुम्ही दत्तगुरूंची उपासना करणं अतिशय फायदेशीर राहील आणि दत्तगुरूंच्या चरणी आपण दर्शनासही जाऊ शकता. यानंतर नववी रास आहे मकर रास. मकर रास जी आहे वैयक्तिक कामामध्ये अडचणी येतील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना मनासारखे यश मिळेल. भावंडामुळे कौटुंबिक वादाचे प्रसंग येतील. उष्णतेच्या विकारापासून त्रास होतील. वाहने चालवताना काळजी घ्यावी. कलाकारांना शुभ आहे. प्रवासात अडथळे येतील. आपण ओम शम शनेश्वराय नमः जप नित्यनेमाने करावा. यानंतर जी दहावी रास आहे ती कुंभ रास आहे. याचा सिम्बॉल आहे तो घडा घेतलेली व्यक्ती आहे आणि राशी स्वामी आहे तो शनी महाराज आहेत. व्यावसायिक स्थिती जरा साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामुळे अडचणीची राहील. नोकरीमध्ये खूप काही असं सहकार्य जास्त मिळणार नाही. संततीच्या बाबतीत चांगल्या संधी येतील. विद्यार्थ्यांना संमिश्र यश राहील. जोडीदाराच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी येतील. कुटुंबात वैद्यकीय खर्च वाढेल.
काका काकू तुमच्या घरातल्या अशा जर काही असतील त्यांच्या बाबतीत काही दुर्घटना होणे किंवा पोटांचे तुम्हाला स्वतःला विकार होणे अशा काही गोष्टी घडतील असंही या महिन्यामध्ये असं दिसतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुलदेवतांची उपासना नक्की करा. यानंतरनं आपल्या राशीचक्रातील ही शेवटची रास जी आहे मीन रास. तर मीन रास याचा सिम्बॉल आहे दोन मासे एकमेकांच्या अपोजिट असणारे, म्हणजे द्विधा मनस्थिती दर्शवणारी ही रास आहे. द्विस्वभाव रास मीन रास असते. याचा स्वामी आहे तो गुरु आहे. यामध्ये कौटुंबिक वातावरणामध्ये तणाव तुमच्या कायम राहतील. रक्तांच्या विकारापासून त्रास होईल. काहींना आत्मविश्वासाचा अभाव राहील. संततीच्या बाबतीत आनंदाच्या वार्ता मिळतील. विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळतील. कार्यनियोजनात अडचण येतील. कलाकारांना उत्तरार्ध चांगला राहील. सरकारी कामात पूर्वार्ध चांगला आणि प्रवासही फायदेशीर मिळतील. त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तींनी कुलदेवतांची आणि दत्तगुरूंची उपासना नक्की करावी. तर मित्रांनो, हे होतं आपलं जून महिन्याचं राशी भविष्य. तुम्हाला जर माझ्याकडून कुंडलीचं व्यवस्थित मार्गदर्शन घ्यायचं असेल तर सोमवार आणि गुरुवार या दोन्हीही अपॉइंटमेंट्स असतात. पुण्यामध्ये तुम्ही येऊन घेऊ शकता. समजा बाहेरगावी आहे आणि तात्काळ तुम्हाला कुंडलीचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. 60 पानी प्रिंटआउट आपल्या घरी येतं किंवा PDFचा देखील ऑप्शन आहे. मी लिहिलेला हस्तलिखित रिपोर्ट तुमच्या प्रश्नांच्या उत्तरासहित उपाययोजनासहित सगळं तुमच्याकडे घरपोच येतं. यासाठी नावनोंदणी करायची असेल तर ऑफिसचा जो नंबर आहे, वास्तुतथास्तु पुणे ऑफिसचा नंबर 9021900600, तुम्ही डायल करा आणि तुमची अपॉइंटमेंट हवी असेल ॲस्ट्रॉविषयी किंवा वास्तूविषयी ती नक्कीच घेऊ शकता. आपल्या सगळ्यांचं आयुष्य अतिशय सुंदर.